आहे. आजपर्यंत 1.25 लाख जाप किंवा 2,51,000 जाप असं नियोजन संघातर्फे वेळोवेळी वेळोवेळी असलेल्या चातुर्मासमध्ये केलेलं आहे. आता पहिल्यांदा 51 लाख महामंत्र नवकारचं उद्दिष्ट ठेवून सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये 4 तारखेला हा कार्यक्रम आहे. 5 तारखेला मुख्य दिवस आहे आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराज साहेबांच्या जन्मदिवसाचा. जवळपास 12 ते 15 हजार इथे श्रावक श्राविका दर्शनार्थी उपस्थित राहील असा अंदाज आहे. प्रयत्न आहे 5 तारखेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व त्यांच्या कॅबिनेटचे भरपूर मंत्री इथे यायची आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत. काहींची अनुमती आलेली आहे. प्रोटोकॉलनुसार 2 दिवसात आम्हाला सर्व माहिती मिळेल, जी वेळोवेळी आपल्यापर्यंत संघाद्वारे पोहोचती करण्यात येईल. 6 तारखेला 2100 जी अठाईचं आम्ही लक्ष ठेवून तपस्या इथे जे साधक करतील त्या तपस्वींचा एक पारणा महोत्सवाचा कार्यक्रम, म्हणजे 8 दिवस तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्या प्रकारचं एक विशिष्ट पदार्थ दिले जातात त्याला आम्ही पारणा महोत्सव सांगतो. ते सकाळी इथे राहील जवळपास 8:30 वाजे ते 10:30 वाजेपर्यंत. असं एक हे सुंदर कार्यक्रमाचं नियोजन संत इथे उपस्थित राहतील व जे श्रावक श्राविका असतील त्यांना इथे मार्गदर्शन करतील. गुरुदेवचं फार इन्स्पिरेशन आहे. मी माझ्या शब्दांना इथेच विराम देतो आणि प्रार्थना करतो की गुरुदेवांनी आपल्या सर्वांना ह्या कार्यक्रमाचं नियोजना व्यतिरिक्त जे मार्गदर्शन आहे त्याकरिता आपण कृपा करून आपले मार्गदर्शन करावे. परमपूजनीय प्रवीण ऋषीजी महाराज साहेब. या कार्यक्रमानंतर सर्वांची भोजनाची व्यवस्था संघातर्फे अग्रसेवन भवनमध्ये केलेली आहे. आपणास विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमानंतर तेथे आवर्जून उपस्थित राहून या भोजनाचा आनंद घ्यावा ही विनंती. जय जिनेंद्र.
मराठी, हिंदी?
हिंदी भी बोलो.
हा?
हिंदी, मराठी दोनों बोल सकते.
त्यांना वेगळं वेगळं बोलून, म्हणजे आजी आजोबा, आई वडील आणि मुलं यांचं एक शिबिर घेत आहे. 8 दिवसाचा तो कार्यक्रम आहे.
आणि त्यानंतर मग परिवाराला एक कल्चर, एक प्रोटोकॉल, एक व्यवस्था, एक मर्यादा देण्याचा त्याच्या माध्यमातून प्रयत्न आहे.
गुरुजी, आम्हाला कळालं की ख्रिश्चन समाज आणि मुस्लिम समाजाचं सुद्धा इथे एक शिबिर घेण्यात येत आहे.
येस, सगळ्यांनाच बोलवतो मी. फक्त माणसाकडे माणूस म्हणून पाहतो, कोणत्याही जातीचं कोणत्याही परंपरेचं लेबल लावून पाहत नाही. कारण की कोणत्याही समाजामध्ये तो जन्मला असेल, कोणत्याही परंपरेमध्ये जन्मला असेल, तर क्रोध, मान, माया, लोभ हे व्हायरस सगळीकडे इक्वलच आहेत. आणि सगळ्याच्या जिवंत समस्या, बर्निंग प्रॉब्लेम, ज्वलंत समस्या सगळ्याच्या इक्वल आहेत. म्हणून समाजाचं ना परंपरेचं बंधन ठेवून काम करत नाही. आत्ता सुद्धा जे शिबिर झालेलं आहे 72 घंट्याचं, त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या जाती जमातीचे लोक होते. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की माझे ऑनलाईन सुद्धा शिबिर चालतात. ऑनलाईन शिबिरमध्ये नॉर्वे, स्वित्झर्लंड तिथालचे रहिवासी सुद्धा जुळलेले आहेत. जे तिथे मला काय तिथली भाषा येत नाही, पण त्यांनी तिथे डिव्हाइस लावून माझं ते शिबिर अटेंड करतात. मी बोलतो हिंदीमध्ये आणि ते त्याचं कन्व्हर्ट करून इंग्लिशमध्ये ऐकतात. आणि आता ना खास स्पेशल सुरू केला मी इंग्लिशमध्ये शिबिर. प्राय मी शिबिर घेतो ते हिंदीमध्ये, आता मी शिबिर सुरू केले ते इंग्लिशमध्ये ऑनलाईन. आणि त्या इंग्लिश शिबिरामध्ये सुद्धा तिकडचे लोक चांगल्या प्रकारे आता जुळायला लागलेले आहेत.
आणि क्रोध,
48 मिनिटाची ध्यानधारणा म्हणली आता, तर 48 मिनिटच का?
हा,
म्हणजे 50 नाही, 60 मिनिटं नाही, 48 मिनिटामध्ये काय रहस्य आहे?
आपलं जे ब्रेन आहे ना, लेफ्ट अँड राईट, त्याचे वर्किंग मॅक्झिमम लेफ्ट ब्रेन सातत्याने 45 मिनिट्स वर्क करू शकतं. 45 मिनिट नंतर ब्रेनचं स्ट्रक्चर चेंज होऊन जातं. म्हणजे तो लॉजिकमधून इमोशनमध्ये येईल, इमोशनमधून लॉजिकमध्ये जाईल. म्हणून सगळीकडं, फक्त जैन धर्मामध्येच नव्हे, पण सायन्सच्या आधारावर सुद्धा आपल्या शाळेचे क्लास पिरियड 45 मिनिटातच असतात. कारण आपल्या ब्रेनची मॅक्झिमम फोकस व्हायची क्षमता ते 45 मिनिटचीच आहे. त्याच्या पुढे तो कुठेतरी ट्रॅक चेंज करणारच, म्हणून तो हा ठेवलेला आहे. सायंटिफिक आहे, वैज्ञानिक आहे.
साधू संत हे क्रोध त्या याच्यापासून दूर गेलेले असतात म्हणतात, पण समाजात आम्ही बघतो की काही काही साधू खूप रागीट असतात, राग येतो त्यांना खूप. तर असं काय
काय बोलावं नाही, मी ऐकलं तुमचं, मी त्यांचं ऐकलं तुमचं, पण माझ्यासमोर ज्ञानेश्वर माऊली आहे, माझ्यासमोर संत तुकाराम आहे, माझ्यासमोर संत एकनाथ आहे, नामदेव आहे, चोखोबा आहे, सावता माळी आहे, ते माझे आदर्श आहे.
साधू संत?
हे जे ज्यांचा तुम्ही उल्लेख करीत आहात ते फक्त उदर भरण्याकरता त्यांनी कपडे धारण केलेले आहेत. कपडे धारण करणं आणि साधना धारण करणं ह्याच्यामध्ये अंतर आहे. कपडे धारण करण्याला जर संत म्हणायला लागलो तर मग टिपणी फार पुढे जाईल. कुंभमेळ्यामध्ये संतांना नियंत्रणामध्ये ठेवण्याकरता पोलीस लागतात, म्हणजे ते पोलीस तिथे लागतात संतांना नियंत्रण करण्याकरता, म्हणजे ते संत नाहीत. आम्ही संत त्यांना म्हणतो जे स्वतः संयमित असतात, स्वतः अनुशासित असतात. संतांवर अनुशासन करण्याकरता कुठं पोलिसाची आवश्यकता पडत असेल तर मग विषय समाप्त झाला. आणि तुम्ही विषय छेडला म्हणून सांगतो, राजनेत्यांनी कोणताही भ्रष्टाचार केला तरी लोकांची श्रद्धा तुटत नाही, पण संत भ्रष्टाचारी झाल्यानंतर लोकांची श्रद्धा टिकत नाही. म्हणजे संतांना भ्रष्टाचारी होण्याची परवानगी मला वाटतं समाजाने द्यायला नाही पाहिजे.
51 लाखाचा जप होणार आहे, त्याची नोंद गिनीज बुकमध्ये होण्याची शक्यता असणार आहे.
हा, ते माझं लक्ष कधीच नसतं. कुठं रेकॉर्ड व्हावं, कुठं त्याचा अवॉर्ड भेटावा, ते माझं लक्ष नाही. कोणी केलं तर माझी काही आपत्ती नाही, पण माझा तो मुद्दा नाही. माझा मुद्दा फक्त एकच आहे की 51 लाख नवकार मंत्र एक 10,000 लोक बरोबर बसून बोलतील, त्याच्यातून जे स्पंदन तयार होतील, त्याच्यातून जे मन मानस तयार होईल, त्यांच्या मनामध्ये अंतर्मनामध्ये कानावर जेव्हा 51 लाख नवकार मंत्र पोहोचतील, मंत्र पोहोचेल 51 लाख वेळा, म्हणजे पुरस्चरण ज्याला आपण म्हणतो की कोणत्याही मंत्राचं पुरस्चरण करावं लागतं. पुरस्चरण झाल्याशिवाय कोणताही मंत्र सिद्ध होत नाही. तो बोलून पुरस्चरण करायचं की ऐकून पुरस्चरण करायचं? बोलून पुरस्चरण करायचं असेल तर फार लांब काळ लागतो, फार दीर्घकाळ लागतो. आणि ते पुरस्चरण 2 घंट्यात होऊन जाईल जर 51 लाख नवकार मंत्र तो ऐकेल, जाणून न जाणता त्याच्या कानावर ते जातील, त्याच्या कानावर जातील, त्याच्या डोक्यावर जातील, त्याच्या शरीरावर जातील आणि ते मंत्राक्षर त्याच्या अंतर्मनामध्ये प्रवेश करतील. एवढंच माझं लक्ष आहे. संख्याचा आग्रह माझा नाही. रेकॉर्ड बनवण्याकरता मी कोणताही कार्यक्रम करत नाही. रेकॉर्ड हा संतांचं लक्ष नसावं असं मला वाटतं.
मोबाईल आणि टीव्ही सिरियलचे दुष्परिणाम याच्याबद्दल काय?
एक मिनिट,
मोबाईल आणि टीव्ही सिरियलचे दुष्परिणाम बद्दल काय सांगणार आहोत?
मोबाईल आणि TV, yes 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 आहे.
serial मालिका एक तर.
कोविडचा व्हायरस महत्वाचा की तुम्ही प्रोटोकॉलने पाळणं ते महत्वाचं? व्हायरसवर तुम्ही कंट्रोल करू शकता का? जर तुम्ही प्रोटोकॉल पाळला, मास्क लावलं, डिस्टन्स ठेवलं असतं, तो कोविड करता व्हॅक्सिन काढण्याची आवश्यकता पडली असती का? मोबाईल असो की TV serial असो, ह्याला तुम्ही थांबवू शकत नाही. ते मार्केटिंग आहे, ज्याच्यातून त्यांना पैसे भेटतील तशी सिरियल ते आणतील. तुम्ही मार्केट समाप्त करू शकता. डिमांड असेल तर तशी मूवी, तुम्ही डिमांड समाप्त करू शकता. डिमांड समाप्त करण्याचं काम धर्माचं आहे की अशा मूवी कोणी पाहू नये, घरामध्ये पाहू नये. जर त्यांना पाहणारे नाही भेटले तर दुसरी मूवी तशी येईल का? कशा करता चालतंय? प्रोडक्शन का होतंय? त्यांना पाहणारे आहेत म्हणून प्रोडक्शन आहे. पाहणारे नाही भेटले तर प्रोडक्शन थांबणार. एकता कपूरचे का चालतंय? तुम्ही पाहता म्हणून चालतंय. तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही. एकता कपूरला मी थांबवू शकत नाही, प्रोडक्शनला मी थांबवू शकत नाही. माझा संबंध कोणाशी? तुमच्याशी आहे. मी तुम्हाला ट्रेनिंग देणार की तुम्ही काय पाहून काय नाही पाहून, हे तुम्ही ठरवायचं. TV असो की मोबाईल असो की नेटफ्लिक्स असो, हे नीत नूतन आयाम तुमच्या बरोबर येत जाणार. मी यांना फक्त व्हायरस म्हणतोय. हे तुमचं काम आहे की तुम्ही व्हॅक्सिन लावून घ्या. व्हायरसला तुम्ही थांबवू शकत नाही. तुमच्याकडेच अँटीबायोटिक्स पाहिजे आणि तुमच्याकडेच व्हॅक्सिन पाहिजे. व्हॅक्सिन लावणं हे तुमच्या हातामध्ये.